न्यायालयाच्या आदेशाने बंद तर मागे घेतलेला आहे, परंतु आंदोलन मागे घेतलेलं नाही. हे आंदोलन शनिवार 24 ऑगस्ट रोजी गावोगाव आपल्याला करावं लागणार आहे. मी मराठवाड्यातील तमाम शिवसैनिकांना आवाहन करेल, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करेल, हे आंदोलन काळ्या फिती लावून, काळे कपडे घालून या सरकारचा निषेध गावागावातल्या चौकात, तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी करावा लागेल. आणि या सरकारने माता भगिनीवर जो अन्याय करणारं सरकार आहे, या सरकारच्या नाकर्तेपणावर आपल्याला कोरडे उठवावेच लागेल आणि त्यासाठी घराघरातून, गावागावातून हे आंदोलन तीव्र करावं अशा प्रकारची विनंती वजा आवाहन मी करतो. बदलापूर आणि Maharashtra तील तमाम घटनेच्या निषेधार्थ संभाजीनगरात शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस या तमाम महाविकास आघाडीच्या वतीनं शनिवार 24 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजता क्रांती चौकामध्ये आपण निदर्शनास बसणार आहोत. सर्व माता भगिनी, युवा, युवक, विद्यार्थी आणि तमाम जनतेनं या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन मी करतो, त्यांना मी निमंत्रण देतो.